रावण पूर्वजन्म कथा. मागील जन्मात रावण कोण होता? त्यांना मारण्यासाठी देवाला का यावे लागले? याचे उत्तर श्रीमद भागवत पुराणात सापडते. त्याच्या संदर्भानुसार रावण आणि कुंभकर्ण त्यांच्या मागील जन्मी देवाच्या श्री हरी विष्णू यांच्या वैकुंठ जगाचे द्वारपाल होते. त्यांचे नाव जय आणि विजय होते. एकदा सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार नावाचे चार ऋषी श्रीहरी दर्शनासाठी वैकुंठ लोकाजवळ पोचले. तेव्हा द्वारपाल जय आणि विजय यांनी त्यांना अडवले. त्यांनी मुनिकुमारला थांबवलं. थांबा, आता देवाची विश्रांती घेण्याची वेळ आली आहे. आम्ही आधी त्यांच्याकडून परवानगी घेतली तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता. हे ऐकून ऋषींनी आश्चर्य व्यक्त केले आणि म्हणाले, देवाला भेटण्यासाठी कोणाची परवानगी लागेल का? देव कधीही भेटू शकतो. द्वारपाल अजूनही मार्गावरून हटले नाहीत. तेव्हा ऋषी म्हणाले, भक्त आणि देव यांच्यामध्ये कुणीही येऊ शकत नाही. तुझी कृती राक्षसासारखी आहे, म्हणून तू राक्षस बनले पाहिजेस. अशा प्रकारे जय आणि विजय दोघेही शापित झाले. पुढे तो ऋषीमुनींची क्षमा मागू लागला. यावर ऋषींनी सांगितले की तुला तीन जन्म राक्षसच राहावे लागेल आणि तिन्ही जन्मात केवळ भगवान श्रीहरीच तुला मुक्त करतील. त्यानंतर तुला मोक्ष मिळेल. शापित जय विजय यांनी पहिला जन्म हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष म्हणून घेतला. यानंतर दुसऱ्या जन्मात ते रावण आणि कुंभकर्ण झाले. मग त्यांना मारण्यासाठी भगवान विष्णूंना रामाचा अवतार घ्यावा लागला. त्यानंतर तिसऱ्या जन्मात ते शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून जन्माला आले. या जन्मात त्यांचा मोक्ष श्रीकृष्णाच्या हस्ते झाला. तीन जन्मानंतर ते जय विजयच्या रूपाने पुन्हा वैकुंठ लोकात परतले.